चिलापी साईज बघा, साईज जबरदस्त साईज भेटली. मला खुश म्हणजे बाईट चांगलीच होती, पहिली गेली आणि नंतर मग चांगलीच लागली मोठ्या साईजची. ते आगडे बघा कसले आहेत. मस्त इकडे आपण कोटिंग लावून घेऊ पहिली, मस्त घरगुती मसाल्याची सणसणीत अशी. पक्का मस्त कोलंबी, चिलापी. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बरेच दिवसांनी इकडे बघा निनाद आहे आपल्यासोबत. निनाद आहे तर आपण चाललोय फिशिंगला, म्हणजे निनाद सोबत असला का आपण फिशिंगला जायत असतो. धरणावर आपला भोईघर डॅम्प आहे, त्या डॅम्पवरती जायचं आहे. तर तिकडे आहे ना आपल्याला चिलापी आणि मोठी मोठी कोलंबी भेटते, झिंगा बोलतात त्याला. तर ते त्या साईडला मिळतात. काल परवा निनाद गेलेला, निनादला काहीतरी लागलेलं ना?
हो, मस्त लागलेले, 4-5 लागलेले.
परवा तर आज आपण जाऊ, जर आपल्याला मिळाले तर आपण पूर्ण नाईट कॅम्पिंग करू. तर जाऊया इथून पटापट. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर निघूया इथून. आता आपण आहो मजगावमध्ये. इथून आपल्याला खारंबोलीला जायचं आहे. इथून आपल्याला अर्धा तास जायला लागणार आहे. तर निघूया इकडून, चला. कुणाला?
आणि समोरचा तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम भन्नाट आहे. खारंबोली डॅम्प आमच्या इकडे एकदम फेमस डॅम्प, म्हणजे भरपूर आहे ना टुरिस्ट लोक आणि भरपूर इकडचे लोक इकडे पोहायला वगैरे येतात. त्या साईडला जास्त लोक जातात. तर आपण इकडे फिशिंगसाठी आलो आहे. हा बघा, इथे मोठी टाकी आहे, तर टाकीच्या बाजूलाच आपण उभा राहून इकडे आपल्याला फिशिंग करायची आहे. तर बघा, इथं भरपूर पाणी डीप आहे खाली,
वरून दृश्य आहे.
एकदम डीप पाणी आहे इथे. तर इथेच आपल्याला फिशिंग करायची आहे आज. चला, कसला डेंजर जागा वाटतोय बघा. चला, आणि आजूबाजूला मोठा जंगल. हा बघा, जबरदस्त एकदम स्पॉट, एक नंबर जागा. आणि किती मोठा वाटतंय बघा, असं वाटतंय समुद्रच आहे पूर्ण. नाही डेंजर ना एकदम.
मस्त वाटते ना, एक नंबर.
आणि इथे जर मच्छी मिळाली तर आपल्याला फुल नाईट कॅम्पिंग करायची आहे, म्हणजे आपल्या तिकडे जाऊन मजा येणार आहे. बघूया, पहिले सुरुवात करूया ना निनाद.
हो, सुरुवात.
चला, आणि जागा तर तुम्ही बघू शकता, एकदम भयानक आणि डेंजर जागा वाटते इथली. आणि जो हा पाणी आहे ना इथे खोल, भरपूर म्हणजे भरपूर खोल आहे ह्या साईडला. आणि इकडे पाण्याची टाकी आहे मोठी, त्या टाकीवरतीच बसून आपण आज फिशिंग करणार आहोत. आणि आजच्या फिशिंगची सुरुवात आपण पाक्याने करणार आहोत. तर कालचा पाका आपल्याकडे रेडी आहे. हा बघा, ह्या साईजचे आपण गल लावलेत आणि ह्या गालाला आपल्याला झिंगा आणि चिलापी वगैरे असे मासे मिळतात. तर बेटसाठी आपण गांडूळ घेतला आहे बघा, इकडे गांडूलचा वापर करणार आहोत, कारण गांडलाला जास्त इथे रिपोर्ट आहे ना. आणि बघूया पहिली सुरुवात कशी होते. दोन आहेत ना पाके,
जास्त काय लांब नाही टाकायचं.
आणि जास्त आपल्याला लांब टाकायची गरज नाही, खाली फक्त सोडून द्यायचा आहे गल. हे बघा, असा फेकायची गरज नाही.
पाणी बघ किती, पाणी बघ किती वरचं पूर्ण अजून जाते सूत बघ.
भरपूर खोल आहे बघा, अजून पोचलाय नाही, अजून पोचलाय नाही, एवढा खोल आहे, पोचला ना, भरपूर डीप आहे खाली.
नाहीच बघ किती गेलं. या बघ,
वाईट आहे काय असेल, कोलबी असेल.
बापरे. बाबा. काढला का?
चिलापी साईज बघा, साईज जबरदस्त साईज भेटली.
म्हणजे इकडे आले
म्हणजे पहिली बोनी झाली आणि एकदम बिग साईजची चिलापी भेटली आपल्याला.
अशा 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 अशा
अरे गेली, चांगलीच आलेली, गेली कशी काय?
म्हणजे तिकडे
कोलबी लागलेली ना, बापरे मोठ्या साईजची लागलेली, पण जवळ येऊन गेली. बॅड लक ना, जीवाला लागली ना,
एवढी जवळ आली आणि गेली.
जवळ येऊन गेली.
चालेल ठीक आहे. लाल
बरं आहे. काय नेत
दोघांनी पण सेम उचलणार कसा काय
अरे काहीतरी नेत आता.
मजबूत ना.
पाऊस बघा, चालू झाला पाऊस. साईज बघा, साईज
पाऊस पण आलाय.
जबरदस्त साईज भेटली, जबरदस्त. गेलेली एवढीच, ती परत लागली, बहुतेक मोठ्या साईजची. निनाद खुश, म्हणजे बाईट चांगलीच होती, पहिली गेली आणि नंतर मग चांगलीच लागली मोठ्या साईजची.
हे अजून एक गेली पाहिला. काय
तिचे आंगडे बघा कसले आहेत.
चांगले बघ.
ती
आणि पूर्ण हुकअप बघ कशी झाले.
तर इकडे आपल्याला चिलापी पहिली बोनी झालेली, त्याच्यानंतर आपल्याला
काढायचे अजून.
काढायचे. चला पटापट, पाऊस आहे ना परत आला, जबरदस्त पाऊस आला.
बुके पण घेऊया. काहीतरी आहे परत.
जी खेती आहे ना छोटी वाटते पाहिजे, समजलं राकेश का? ती लगेच म्हणजे समजून चालायचं का ती कोलबी खेचते, कारण तिला जास्त करून तोंड मोठा नसतं, त्याच्यावरनं आपण लगेच
पहिला जी कोलबीची बाईट असते ना ती एकदम बारीक असते आणि जर नंतर मग एकदा जोरात हिसका दिला की समजा जी कोलबी आहे तर कोलबीची बाईट थोडी वेगळी असते, चिलापीची वेगळी असते, प्रत्येक माशाची बाईट थोडी थोडी वेगळी असते.
पूर्ण खाऊन द्यायची, नाही तर जाईल.
तर इकडे बघूया, एक तर चांगली लागले कोलबी. 5-5 मिनटं पाऊस थांबतोय जातोय. घे, जाईल जाईल तिथे जातो. चिलापी आहे, चिलापी आहे. हे बघा मस्त साईजची परत एक लागली चिलापी निनादला.
साईज बघा.
दोन आपल्याला इकडे ह्या जागी मस्त आहे ना दोन चिलापी भेटले आणि एक मस्त कोचा भेटलाय बऱ्याच साईजचा. 2-3 गेले निघून, चांगली म्हणजे बाईट नव्हती त्याच्यामुळे निघून गेले ते, आणि चांगला हुकअप पण नव्हता झालेला. तर आपण इथून निघूया आणि जाऊ आपल्या साईडला कॅम्पिंगला. नदीला पाणी बघ.
पावसाच्याच लावूया
मित्रांनो इकडे आपला टेंट वगैरे लागलाय. संध्याकाळचे मला वाटतं ते 7 वाजायला आले असतील. फिशिंग म्हणजे सकाळी 11 वाजल्यापासून आपण ती फिशिंगच करत होतो आणि काहीतरी 3-3:30ला तिथून निघालो आपण आणि येईपर्यंत घरी टेंट वगैरे घेईपर्यंत भरपूर टाईम झाला आणि आता आपण 7ला पोचलो इथे बरोबर. तर मजा येणार आज, फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. आणि खेकडे पण निनादला पाहिजे ना?
हो पाहिजे,
चिंबोरे पाहिजे. चिंबोरे पण आज रात्री आपण पकडणार आहोत. पहिला आपण जे मासे आणले त्यांची मस्त इकडे बनवूया. भूक लागली, सकाळपासून काय की जास्त खाल्ला नव्हता, फक्त वडापावरती आहोत. तर पटापट बनवून आहे ना पहिला खाऊन घेऊया. चला संध्याकाळचा टाइम आहे.
हा लॉक आहे ना, ते लॉक लावलास ना.
आरामात साहेबाची फुल.
मुंबईवरून आणलंय निनादसाठी बसाय.
मुंबईवरून आणले खास निनासाठी बसायला.
हा, एक नंबर.
बरं वाटलं ना? पूर्ण गाडीवर कंबर बेंड झाली आणि तिथं दिवसभर बसूनच फिशिंग.
आज दिवसभर फिशिंग करतो आपण, दिवसभर आपण फिशिंग करतो, जाम मेहनत लागली आज.
जाम मेहनत लागली.
काय म्हणजे मी तर उडीन त्या ग्रुपमध्ये, त्यांचा काही विषय यार, काय फायदा आहे सांग.
घे
आपले हे
इथे पेटवू आपण चूल. मला ते हे पाहिजे. हा बघ खारी मस्त आहे, मला खूप जाम आवडली. चवीन नाही पण मस्त आहे. पण लय बारा वाटतंय रे. अशी चूल वगैरे पेटवली ना तर मच्छर गायब होईल. मच्छर आहे पण नाही अशी, पण संध्याकाळच्या टायमात बरं वाटतं. एक नंबर.
मला
हा
खाली विस्तू पेटणार नाही.
तर आपल्याला आज भेटलेली चिलापी मासे, कोलंबीची पण साईज चांगली भेटली रे आपल्याला. बघा कसली बिग साईज. आणि जिथे गेलो ना तिथे ह्याच्यापेक्षा पण मोठ्या मोठ्या साईजच्या कोलंबी आहेत. नेक्स्ट टाइम आहे ना आपण कोंडा वगैरे घेऊन जाऊ आणि ट्रॅप वगैरे घेऊ, म्हणजे ट्रॅपला वगैरे लागायचा चान्स जास्त आहे.
काहीतरी घेऊन जा.
तर असे कोलंबी वगैरे आपल्याला भेटतील तिथे जाऊन. तर चला, तीन मस्तपैकी आपल्याला आज मासे भेटले. साईज पण मस्त आहे एकदम. तर इकडं मस्त आपण कोलंबी वगैरे साफ करून घेऊ. आणि याला साफ करायला फक्त आपल्याला वरची कवची नाही काढायची आहे, असे पाय वगैरे त्यांचे काढून घेऊ फक्त. आंगड्याची साईज बघा कसली मोठी, आंगडे तोडून घेतलेत. तिला मसाला वगैरे लागेल ना,
लाग मस्तपैकी साफ करून घेऊया, खवलं वगैरे काढ.
आपण बारीक कटिंग करून घेऊ. मसाला लागण्यासाठी आपण बारीक असे घाव मारू त्याच्यावरती, मसाला परफेक्ट लागेल. इकडे मस्त आहे ना माशांची कटिंग चालू आहे. पावसाचं वातावरण वाटतंय खालून आला तर जोरदार येईल संध्याकाळच्या टायमात.
तर माशाला आहे ना आपण कोटिंग करून घेऊ, कोटिंग लावून देऊ. लिंबू पिळून घेऊ पहिलाच. असं असं मस्त इकडे आपण कोटिंग लावून घेऊ पहिले मस्त घरगुती मसाल्याचे सणसणीत असे.
नाही.
मस्त आहे ना, इकडे आपण कोटिंग वगैरे लावून घेतली माशांना, तर बनवूया. मस्त लसूण लापिया. निनादच्या तोंडाला पाणी सुटलं नाही निनाद?
लय भारी, एक नंबर. ताजी ताजी मच्छी खायला मस्त वाटतं.
स्मेल जबरदस्त येते ना. मस्त लाल झाली बघ लगेच. जबरदस्त असली, जबरदस्त आहे ना, स्मेल सुटलाय जबरदस्त एकदम फ्रेश मच्छी एकदम. खायला पण मजा येणार आहे ना निनाद?
फायनली बघा, 5 मिनिटात आपली मासे मस्तपैकी तयार झालेत. निनाद रेडी झाले. 8 वाजले असतील, पूर्ण कालोख झाला.
भूक लागली भूक. हालत नाही वडापावर
8 वाजले असतील. सकाळपासून वडापावरती आहो.
वडापावर चालेल.
तर मस्त इकडं खाऊन घेऊया पटापट. झाले जबरदस्त ना. हे पक्का मस्त कोलंबी, इकडे आहे चिलापी. तर इकडं आपण घेतले पुरी. आपल्या पुरी आहेत ना, आपण हॉटेलमधून आणल्यात आपल्या त्या खायासाठी निनाद. तर चला खायची सुरुवात करूया आपण. जबरदस्त अशी आजची रेसिपी माशाची,
मस्त की गरम गरम बाव घेऊया पुरीच्या सोबत.
गरम गरम चिलापी. बघूया कशी टेस्ट आहे. जबरदस्त हा,
एक नंबर. डायरेक्ट मोठी घेतली पुरी आणि त्याच्यामध्ये मस्त चिलापी माशाचे थोडे थोडे बाव घेतलेत आणि मस्त अशी घेऊया, बघूया.
जबरदस्त रे एकदम. रोस्टेड करून मस्त पैकी जबरदस्त ना. या मित्रांनो जेवायला चिलापी माशाची रेसिपी.
मस्त झाले,
मासा आहे याच्यामध्ये
एक नंबर.
जबरदस्त आहे ना जेवण झालेला, म्हणजे पोट भरला.
मस्त मस्त.
निनादनी बहुतेक दीड खाल्लास ना मासा, दीड खाल्ला मासा,
असा अनुभव मस्त वाटतंय, एक नंबर वाटतंय म्हणजे.
पोटभर झाला एकदम नंबर. चिंबोऱ्या जायचा ना निनादला आहे ना घरी न्यायसाठी चिंबोऱ्या पाहिजे, तर खास चिंबोऱ्यांसाठी आलाय आज.
हा.
बरेच दिवस खाल्लेच नाही बोलतोय, तर जाऊ ना थोड्या वेळात.
जाऊया.
थोड्या वेळात आपण चिंबोऱ्या पकडायला जाऊ, भेटतील चिंबोऱ्या, कारण श्रावण चालू आहे त्याच्यामुळे लोक जास्त कोण जाईत नाही, आपण दोघाच.
नाही नाही, बरोबर.
चल चला चला.
बिग साईज होती पण. मासे पकडायला बसलाय तिथं निवड. चढणीचे मासे आणि तिथं लहान चिंबोरी पण आहे. चढणीचे मासे ते चढतात ना वरती, इथून तो पकडायला थांबलाय तिथं. निवड दोन चिंबोरी आहेत, ते वरती एक आहे, खाली एक आहे. आपल्याला खेकडी भेटले, भरपूर टायमानंतर भेटले. टाक बॅगेतच, पिशवीत टाक पिशवीत. निनादच्या नशिबात होती एक. बघूया आता पुढे किती भेटतात. बारीक आहे, लहान साईज आहे. खेकडी खाते. पोचलो टेंट जवळ. कमीत कमी 1.5 तास चाललो, काय नाही मिळाल्या खेकड्या. काय माहिती रे, कधी भेटतात कधी नाही भेटत. सगळाच टाइम सारखा नसतो.
सारखं नसतं, बरोबर.
सकाळी जर उठलास ना तो तर 4ला जाऊ चिंबोऱ्यांना. हा, कारण सकाळी भेटू शकतात.
ठीक.
भरपूर फिरलो चिंबोऱ्यांसाठी, कमीत कमी 1.5 तास फिरत होतो. वैताग आला. सगळे सगळे दिवस काय सारखे नसतात, म्हणजे कधी भेटतात कधी नाही भेटत. आज नाही मिळाले, म्हणजे एक मिळाले ते पण सोडून दिले.
ते सोडली रे.
आणि ही चेअर आहे ना ती फक्त आतमध्ये घे. हे कोपऱ्यात. झोपूया, भरपूर झोप आले. मला वाटतंय पाऊस चालू झाला बाहेर. बरोबर टायमावर पोचलो, बाहेर आहे ना पाऊस पण चालू झाला. आणि आता झोप येईल ना, भरपूर झोप निस्पाट येईल. कारण सकाळी किती 11 वाजल्यापासून आपण बाहेरच आहोत. म्हणजे सकाळी 11 वाजल्यापासून आपण फिशिंग वगैरे करत होतो. आत्ता 11 वाजायला आले बहुतेक. चला बाय, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी. पाऊस चालू झाला बाहेर.
उजळला उजळला. सकाळचे वाजले 6:30, सकाळचे 6:30 वाजले मित्रांनो. उजळला. निनाद निनाद झोपला अजून. नदीचा पाण्याचा आवाज येतोय. पाऊस काय एवढा जोरदार पडला नाही, त्याच्यामुळे नदीला पण जास्त पाणी नाही आलंय. बघा उजळला भरपूर. उठलास का नाही? सकाळचा व्ह्यू 6:30 वाजता. जोरदार पाऊस नाही पडला निनाद? हा
पाऊस नाही पडला.
पुन्हा काय चहा बनवले पहिले.
बरोबर आहे, अशीच आहे.
जी हा नाही घ्या अजून एक त्याला साखर.
असा का होते?
मस्त चहा वगैरे पियालो. सकाळचं वातावरण एकदम भारी वाटतं ना निनाद?
एक नंबर.
पक्ष्यांचा आवाज येतोय फक्त, पलीकडे मोर वगैरे ओरडतायत.
असं वाटतं इथंच राहावा.
मस्त वाटतंय एकदम ना.
मस्त.
तर चला मित्रांनो, चाललो घरी. मजा आली कालच्या फिशिंगला पण. काल मासे कमी भेटले पण भरपूर मजा आली, कारण तिथला स्पॉट होता ना तो एकदम जबरदस्त होता. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. निनादचं पण चॅनल आहे इकडं, त्याच्या व्हिडिओ पण एकदम भारी असतात, तर नक्की बघा. तर चला आपण चाललोय घरी, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.